सद्रक्षणाय खलनिग्रहनाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीद वाक्य आहे. याचा अर्थ असा की महाराष्ट्र पोलीस सज्जनाचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध असतात. असाच एक अनुभव उपनगर पोलीस ठाण्यात आला आहे. सविस्तर असे, उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील जगतापमाळा परिसरातील राहणाऱ्या सुवासिनी विष्णू साने, वयवर्ष एक्क्याऐंशी, या वय वयोवृद्ध महिलेच्या घरातून तब्बल बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चोरट्यांनी लंपास केले होते. जवळजवळ दोन महिन्यांनी उपनगर पोलिसांनी सीसीटीव्ही आणि तंत्रज्ञानाचा वापर करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या हस्ते बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने परत करण्यात आले आहेत. प्रदीर्घ काळानंतर सुवासिनी विष्णू साने यांना सोन्याचे दागिने जशाच तसे मिळाल्याने त्यांचे डोळे पाणावले होते. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सूरज गवळी, संदेश रयतवाल, पंकज करपे, मिलिंद बागुल, सुनील गायकवाड, तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक नेहा सूर्यवंशी, पोलीस शिपाई गणेश रुमाले यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या राबविली आहे.
प्रामाणिक मत तुम्हाला सांगायचं झालं तर मी जरी एकटी राहत असले तरी पोलीस खात्याने जी मला आज इतकी मदत केलेली आहे दोन महिने की त्यामुळे मी अतिशय शांतपणे राहू शकलेली आहे. आणि या सगळ्या लोकांनी धडपड करून मी ज्या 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 गोष्टी पुरावा मला मिळत गेल्या त्या त्या त्यांना देत गेले आणि त्या त्या मार्गाने त्यांनी बरोबर त्या माणसाला शोधून काढलं आहे. आज तो गुन्हेगार म्हणून तो सिद्ध झालेला आहे. पण त्याच्यापेक्षा आनंदाची सगळ्यात गोष्ट आहे, यांच्या कष्टाचा चीज झालेलं आहे आणि त्यामुळे माझं सगळं सोनं, सगळ्या वस्तू मला व्यवस्थित मिळाल्या. किरकोळ एखादी गोष्ट नाही मिळाली त्याचं मला काही वाटत नाही, कारण हे होतं असं पुष्कळ वेळेला. पण खरी मेहनत आज पोलीस खात्याने जी केली, आमचे नगरसेवक तात्या, आम्ही त्यांना तात्या म्हणतो, आर डी आर डी म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो, त्यांनी मला इथपर्यंत आणण्याचं काम केलं, नाही तर मला कोणी आणलं नसतं. तुमची ओळख करून दिली, आणखीन लोकांची ओळख करून दिली, सपकाळे साहेबांशी संपर्क ठेवला मी कायम आत्तापर्यंत त्यांच्याशी संपर्कातच होते. अजूनही मी त्यांना सांगितलं यापुढेही मला मदत लागली तर माझं पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या, मी एकटी आहे, मला तुमची मदत द्या.
किती तोळं सोनं आपलं गेलं होतं?
माझं जवळ अठरा एकोणीस तोळे गेलेलं होतं, तेवढं सगळं आलेलं आहे.
हां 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 जेवढं म्हणजे माझ्या माझ्या कल्पनेप्रमाणे मी सांगते, कारण सगळं लिहून दिलेलं आहे लेखी मी, कारण मला सगळं मी जेव्हा उघडलं कपाट त्यावेळेला दोनच तीन बॉक्स फक्त दिसल्या, कॅश गेली नाही मात्र बघा, कॅश तशीच्या तशी होती, चांदीची भांडी तशीच होती, फक्त सोनं त्याने बरोबर उचललं होतं. त्यातले दोन खोटे निघाले, ते जाळलेले आहेत, आणि एक च चायनाहून मी स्पेशल चायना आणला तर तो त्याने तोडून दिलेला आहे. जाऊ दे, पण याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज माझ्या आठवणीतलं, आयुष्यातल्या सगळ्यातल्या आठवणीतले जे सोनं ह्या लोकांनी मला मिळवून दिलं आहे त्याला खूप महत्त्व आहे माझ्या आयुष्यात. आज हे मिळालेलं सोनं मला आता भरपूर वर्ष जगायला मदत करेल.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका वृद्ध महिलेने तक्रार दिली होती की तिच्या घरातून तिच्या मालकीचे असणारे बावीस तोळे सोने हे अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी चोरून नेलेले आहेत. त्यावरून उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पी I Sapkale, उपनगर पोलीस स्टेशन व डीबीच्या टीम यांनी तपासाची चक्र या ठिकाणी फिरवली आणि तांत्रिक गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण केल्यानंतर आरोपी दत्तू साहेबराव पाटील याला ताब्यामध्ये घेण्यात आलं आणि त्याच्याकडून सदर गुन्हा हा उघडकीस आलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गेलेलं जे बावीस तोळे सोनं आहे ते सर्व तोळे या ठिकाणी हस्तगत झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे आणि अशा प्रकारचा तपास हा पुढे देखील या ठिकाणी चालू राहणार आहे. सदर तपास हा पी I Sapkale यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Chaudhari आणि पूर्ण डीबीच्या टीम यांनी सदर कामगिरी केलेली आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.